स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी अति महत्वाचे सायटेशन. युट्यूब वरती सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा हा विषय, important citations of Indian constitution in Marathi. तर या व्हिडिओमध्ये आपण संविधानातले म्हणजे राज्यघटनेच्या संदर्भातले काही महत्वपूर्ण न्यायनिर्णय पाहणार आहोत, ज्यांनी भारतीय न्यायसंस्थेमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवला. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इतके सगळे सायटेशन शोधण्यासाठी खरंच खूप मेहनत घ्यावी लागते यार. त्यामुळं एक लाईक तो बनता है. तुमच्या सोयीसाठी हे सगळे सायटेशन स्कॅटर्डपणे समजावून घेण्यापेक्षा मी सुरुवातीपासूनच म्हणजे घटनेच्या प्रस्तावनेपासूनच, प्रिअँबल पासूनच सायटेशन सांगायला सुरुवात करेन. आता राज्यघटनेसंदर्भातलं सगळ्यात पहिलं आणि महत्वाची केस आहे ती म्हणजे केशवानंद भारती. केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरळ. सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेपासूनच्या इतिहासात न्यायालयाला केशवानंद निकाल तयार करण्यासाठी सगळ्यात जास्त म्हणजे सुमारे 5 महिने लागले. या काळात न्यायालयाने शासनाच्या या पारंपरिक शाखांमधील परस्पर संबंध, त्याचे अधिकार यांच्याशी निगडीत महत्वाच्या अनेक मुद्द्यांवरती चर्चा केली. 800 पानांचा आणि 4,20,000 शब्दांचा हा निकाल गेल्या शतकातला अपिलामध्ये दिलेला सगळ्यात मोठा निकाल ठरला. या निकालाची अपवादात्मक लांबी आणि त्याच्या वैशिष्ट्याबरोबरच एका कारणासाठी केशवानंद निकाल सगळ्यात जास्त महत्वाचा ठरतो, तो म्हणजे भारतीय राज्यघटनेचे अखंडत्व अबाधित राखण्याचं श्रेय केशवानंद भारती या निकालाकडे दिलं जातं. या केसमध्ये राज्यघटनेवरती वर्चस्व मिळवण्याचा संघर्ष मालमत्तेच्या हक्काशी निगडीत असणाऱ्या प्रश्नांपासून सुरू झाला. मालमत्तेचा हक्क 1978 पर्यंतच्या राज्यघटनेच्या अनुच्छेद 31 प्रमाणे एक मूलभूत हक्क म्हणून अस्तित्वात होता. राईट टू प्रॉपर्टी मध्ये गव्हर्नमेंट इंटरफेरन्सला थांबवण्याबद्दल या केसमध्ये बोललं गेलंय. 1971 आणि 1972च्या दरम्यान कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालेल्या होत्या. त्यामुळं 9व्या शेड्यूलमध्ये 2 Kerala land reform act add केले गेले. या केसमध्ये त्या अमेंडमेंट्सना चॅलेंज केलं गेलेलं होतं. या केसचे 3 महत्वाचे पॉइंट्स आहेत जे समजावून घेणं फार महत्वाचं आहे. त्यातला पहिला पॉइंट म्हणजे सुप्रीम कोर्ट या केसमध्ये म्हणालं की या केसमध्ये पार्लमेंटला वाटलं तर ते पार्लमेंट पूर्ण कॉन्स्टिट्यूशनलाच अमेंड करू शकतं, अगदी फंडामेंटल राईट्सना सुद्धा ते अमेंड करू शकतं. पॉइंट नंबर 2 असा होता, पण अमेंडमेंट करताना बेसिक स्ट्रक्चर सोबत छेडछाड करता येणार नाही. आणि पॉइंट नंबर 3 असा की या केसमध्ये बेसिक स्ट्रक्चरलाच डिफाईन केलं गेलंय, त्याला स्पेसिफाय केलं गेलंय की कोणते फीचर बेसिक स्ट्रक्चरसाठी क्वालिफाय केले जाऊ शकतात, जसं की ज्युडिशियल रिव्ह्यू. आता दुसरी केस आहे ती म्हणजे गोलकनाथ केस. या केसमध्ये गोलकनाथ फॅमिली जी असते त्या गोलकनाथ फॅमिलीकडे सुमारे 500 एकर जमीन होती. पण लँड टेन्युअर ऍक्ट पास झाल्यानंतर त्या गोलकनाथ फॅमिलीला असं सांगितलं गेलं की तुमची जी जमीन आहे त्यातला थोडासा हिस्सा तुम्ही फक्त ठेवू शकता, बाकी सगळा हिस्सा जो आहे तो तुम्हाला गव्हर्नमेंटला सरेंडर करावा लागेल. तर या केसमध्ये लँड टेन्युअर ऍक्टला चॅलेंज केलं गेलं होतं आणि हे सांगितलं गेलं की आर्टिकल 19च्या अंडर नागरिकांना फंडामेंटल राईट टू प्रॉपर्टी हा हक्क मिळालेला आहे. तर फंडामेंटल राईट्सनाच अमेंड केलं जाऊ शकतं का, हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये उपस्थित झाला. तर या प्रश्नाला उत्तर देत सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की पार्लमेंटकडे जी अमेंडमेंट पॉवर आहे ती अनलिमिटेड नाही तर लिमिटेड आहे आणि पार्लमेंट सिटीजन्सच्या म्हणजे नागरिकांच्या फंडामेंटल राईट्सना अमेंड करू शकत नाही. यातली तिसरी आणि महत्वाची केस आहे ती म्हणजे रिबेरुबरी केस. आता या केसमध्ये असं म्हणलं गेलंय की प्रिअम्बल म्हणजे घटनेची जी प्रस्तावना आहे हा घटनेचा भाग नाही, त्यामुळं प्रिअम्बलकडं कोणतीही सबस्टँटिव्ह पॉवर नाही. तर राज्यघटनेचा सरनामा किती महत्वाचा असतो हे सांगणारा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे. जर तो तुम्ही अद्याप पाहिलेला नसेल तर त्याची लिंक मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, तिथं क्लिक करून तो तुम्ही पाहू शकता. पुढची केस आहे ती म्हणजे इंदिरा नेहरू गांधी वर्सेस राजनारायण, ज्याला आपण इलेक्शन केस असं सुद्धा म्हणतो. या केसच्या जस्ट आधी अलाहाबाद हायकोर्टानं करप्ट प्रॅक्टिसेसच्या कारणावरून इंदिरा गांधी यांच्या इलेक्शनला इनव्हॅलिड ठरवलेलं होतं. अलाहाबाद हायकोर्टाच्या याच निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं गेलं, पण ही केस चालू होती तेव्हा पार्लमेंटनं 39वा अमेंडमेंट ऍक्ट पास केला आणि 329 ए आर्टिकल इन्सर्ट केलं. आता हे आर्टिकल काय म्हणतं माहितीये का, तर इलेक्शनच्या मामल्यामध्ये ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकत नाही. हीच गोष्ट या केसमध्ये चॅलेंज केली गेली होती. तर या सगळ्या गोष्टींना इव्हॅल्युएट करत सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की बेसिक स्ट्रक्चर जे आहे संविधानाचं ते आहे डेमोक्रेसी, म्हणजे फ्री अँड फेअर इलेक्शन या बेसिक स्ट्रक्चरला कंटिन्यू ठेवण्यासाठी rule of law and judicial review असणं गरजेचं आहे. तर आर्टिकल 329A हटवत सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की rule of law, democracy and judicial review basic स्ट्रक्चरचा part आहे आणि कोणतीही अमेंडमेंट या तीन गोष्टींना हटवू शकत नाही. पुढची केस आहे ती आहे मिनर्वा मिल्स केस. या केसमध्ये असं म्हणलं गेलं, म्हणजे डिस्प्यूट असा होता की प्रिएम्बलच्या माध्यमातून फंडामेंटल राईट्स आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलच्या माध्यमातून रिलेशनशिप एस्टॅब्लिशमेंट करण्याबाबतचे डिस्प्यूट होतं. याबाबत सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की पार्ट 3 सुप्रीम आहे किंवा पार्ट 4 सुप्रीम आहे असं काही नाही, both are complementary to each other. या केसमध्ये 42व्या अमेंडमेंट जी खूप कॉन्ट्रोवर्शियल राहिली त्याला हटवून सुप्रीम कोर्टानं फर्मली असं सांगितलं की judicial review is a part of basic structure आणि त्याला अमेंड नाही करता येणार. आता पुढची सायटेशन जी आहेत ती कॉन्स्टिट्यूशनच्या भाग 3 मध्ये येतात, आर्टिकल 12 टू आर्टिकल 35 मध्ये. यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं सायटेशन आहे ते म्हणजे मार्बरी वर्सेस मेडिसन. या केसमुळं ज्युडिशियल रिव्ह्यूची जी कन्सेप्ट आहे हा कन्सेप्ट स्टार्ट झाला. या केसमध्ये युएसच्या सुप्रीम कोर्टानं असं म्हणलं होतं की युएसचे जे कोर्ट्स आहेत त्यांच्याजवळ पॉवर आहे की ते लेजिस्लेशन वरती ज्युडिशियल रिव्ह्यू करू शकतात. आता भारतामध्ये मार्बरी वर्सेस मेडिसनच्या जजमेंटची जागा जी आहे ती घेतलेली आहे L Chandrakumar versus Union of इंडियाने. या केसमध्ये असं म्हणलं गेलं की आर्टिकल 32च्या अंडर सुप्रीम कोर्ट आणि आर्टिकल 226च्या अंडर हायकोर्टाजवळ ज्युडिशियल रिव्ह्यूची पॉवर आलेली आहे. म्हणजे हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट हे दोघंही ज्युडिशियल रिव्ह्यू करू शकतात. सुप्रीम कोर्ट असंही म्हणतं की या दोन आर्टिकल्सच्या थ्रू ज्युडिशियल रिव्ह्यूचे जे पॉवर आहेत ते बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहेत आणि कोणतीही अमेंडमेंट जी आहे ही पॉवर कर्टेल करू शकत नाही. बर, आता थोडंसं आपण डॉक्ट्रिन्स वरती सुद्धा बोलूयात. आता सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं डॉक्ट्रिन आहे ते म्हणजे doctrine of severability. Doctrine of severability मध्ये A K. Gopalan versus State of Madras आणि Ramesh Thapar versus State of Madras या दोन महत्वपूर्ण केसेस आहेत त्या कव्हर होतात. या दोन केसेसमध्ये असं सांगितलं गेलंय की जर कोणताही ऍक्ट जो आहे या ऍक्ट मधला थोडासा जरी पार्ट जो आहे तो अनकॉन्स्टिट्युशनल असेल आणि बाकीचा जो पार्ट आहे तो कॉन्स्टिट्युशनल असेल तर केवळ अनकॉन्स्टिट्युशनल पार्ट जो आहे त्या अनकॉन्स्टिट्युशनल पार्टला काढून टाकलं पाहिजे आणि कॉन्स्टिट्युशनल पार्ट जो आहे तो जसाच्या तसा ठेवला पाहिजे.
पुढचं डॉक्ट्रिन आहे ते म्हणजे डॉक्ट्रिन ऑफ एक्लिप्स. या संदर्भातली लँडमार्क केस म्हणजे स्टेट ऑफ गुजरात विरुद्ध अंबिका मिल्स. या केसमध्ये असं म्हणलं गेलं की डॉक्ट्रिन ऑफ इक्लिप्स सिटीजन्स सोबत नॉन सिटीजन्सना सुद्धा ऍप्लिकेबल आहे. आता पुढचं डॉक्ट्रिन जे आहे ते आहे डॉक्ट्रिन ऑफ वेवर. आता हे डॉक्ट्रिन तुम्हाला आर्टिकल 21च्या अंडर, राईट टू लाईफच्या अंडर आणि सुसाईडच्या अंडर असं बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळेल. डॉक्ट्रिन ऑफ वेवर म्हणजे आपल्या राईट्सना वेव करून टाकणं. युएस कॉन्स्टिट्यूशन मध्ये असे फंडामेंटल राईट्स आहेत ज्यांचा वेवर डिफरंट आहे. तर बसवेश्वरनाथ वर्सेस इन्कम टॅक्स कमिशनरच्या या केसमध्ये असं म्हणलं गेलं की युएसचं कॉन्स्टिट्यूशन जे आहे, जे वेवर आहेत ते इंडियन कॉन्स्टिट्यूशन पेक्षा खूप वेगळे आहेत. इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये फंडामेंटल राईट्सचा वेवर अलाउडच नाहीये. कॉन्स्टिट्यूशन मध्ये इक्वॅलिटीची जी कन्सेप्ट आहे ती सुरू होते आर्टिकल 14 पासून. या आर्टिकल 14 मध्ये इक्वॅलिटी संदर्भातले दोन महत्वाचे प्रिन्सिपल्स सांगितले गेलेले आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे इक्वॅलिटी बिफोर लॉ, म्हणजे जरी प्रेसिडेंट असो किंवा कॉमन सिटीजन, स्टेट समोर दोघंही इक्वलच आहेत. आणि दुसरी कन्सेप्ट म्हणजे इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ, म्हणजे ते लोक जे अनइक्वल स्टेटसमध्ये आहेत किंवा ते लोक जे वल्नरेबल स्टेटसमध्ये आहेत त्यांच्यासोबत कशी ट्रीटमेंट व्हायला हवी, त्यांना काय प्रोटेक्शन दिलं गेलं पाहिजे, या संदर्भामध्ये चर्चा केली गेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा कन्सेप्ट आहे तो म्हणजे इंटेलिजिबल डिफरन्शिया आणि रॅशनल नेक्सेस. तर इंटेलिजिबल डिफरन्शियालाच असं म्हणलं जातं की ओल्ड डॉक्ट्रिन ऑफ इक्वॅलिटी. हे प्रोपाउंड झालं होतं State of Bombay versus M S बलसाराच्या केसमध्ये. आणि जे दुसरं प्रिन्सिपल आहे रॅशनल नेक्सस, ते आलं होतं अनवर अली सरकार versus State of West Bengal पासून. तर स्टेट ऑफ बॉम्बे या केसला ऍट्रिब्यूट केलं गेलं जातं स्टेट ऑफ इक्वॅलिटीशी आणि बलसाराच्या केसला ऍट्रिब्यूट केलं जातं डॉक्ट्रिन ऑफ नेक्ससशी. यानंतर महत्वाची केस आहे ती म्हणजे E P Royappa versus State of Tamil Nadu. या केसमुळे आपल्याला मिळाली न्यू डॉक्ट्रिन ऑफ इक्वॅलिटी. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की जर कोणतीही ऍक्शन जी आहे ती आर्बिट्ररी असेल आणि तर आपल्याला असं मानलं पाहिजे की ती इक्वॅलिटीच्या अपोज्ड आहे. या केसमुळे एक फारच महत्वाचं स्टेटमेंट समोर आलं, ते म्हणजे इक्वॅलिटी ही एक डायनॅमिक कन्सेप्ट आहे. इक्वॅलिटी आणि आर्बिट्ररीनेस हे एकमेकांचे पक्के दुश्मन आहेत. त्याचप्रमाणे पुढची जी केस आहे ती म्हणजे Randhir Singh versus Union of India. या केसमुळं equal pay for equal work he G concept आहे ना ती इंट्रोड्यूस केली गेली.
आर्टिकल 15 विषयीची सगळ्यात महत्वाची आणि लँडमार्क केस आहे ती म्हणजे Champakam Dorairajan versus State of Madras. या केसमुळेच आर्टिकल 15 मध्ये क्लॉज 4 ऍड झाला आणि याच क्लॉजमुळं स्टेटला ही पॉवर मिळते की SC, ST आणि OBC या तिघांच्या प्रोटेक्शनसाठी स्टेट हे स्पेशल प्रोव्हिजन्स बनवू शकेल. आर्टिकल 16 विषयीची सगळ्यात जास्त महत्वाची आणि चर्चा केलेली केस आहे ती म्हणजे Balaji versus State of Mysore. या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं एकूण 4 महत्वाचे मुद्दे कन्सिडर केलेले होते. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे रिझर्वेशनसाठी 50% सिलिंग लिमिट असेल आणि 50%पेक्षा हे सिलिंग लिमिट जर एक्सीड केलं गेलं तर ते अलाउड नाहीये. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे रिझर्वेशनसाठी caste can not be the sole criteria. फक्त कास्टच्या बेसिसवरती रिझर्वेशन देता येत नाही. त्याचप्रमाणे सोशल बॅकवर्डनेस आणि बाकीच्या गोष्टी सुद्धा कन्सिडर कराव्या लागतात. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे बॅकवर्ड अँड मोर बॅकवर्ड हे क्लासिफिकेशनच मुळात इनव्हॅलिड आहे. आणि चौथा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे 16(4) is an exception to 16(1). या केसमध्ये सुप्रीम कोर्ट जे म्हणालं ते पुढच्या केसमध्ये ओव्हर रूल केलं गेलं. रिझर्वेशनच्या संदर्भातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा स्पष्ट करणारा एक video Indira Sawhney versus Union of India या विषयावरचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत पाहिलेला नसेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तिथे जाऊन क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पुढची महत्वाची केस आहे ती केस म्हणजे टी देवदासनची केस. या केसमध्ये कॅरी फॉरवर्ड रूलला इनव्हॅलिड म्हणलं गेलं. आता इथं प्रश्न असा उपस्थित होतो की कॅरी फॉरवर्ड रूल म्हणजे काय? तर समजा एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन चालू आहे, 5 जनरल कॅटेगरीसाठी आणि 5 रिझर्व्ह कॅटेगरीसाठी, अशा प्रकारे ऍडमिशन्स आहेत. तर आता या 5 रिझर्व्ह कॅटेगरी मधल्या फक्त 2च जागा भरल्या गेल्या आणि 3 जागा असतात त्या मोकळ्या राहिल्या. तर या उरलेल्या सीट्सचं तुम्ही काय कराल? तर असा विचार केला जातो की आपण नेक्स्ट इयरला या सीटमध्ये कॅन्डिडेट्स ऍड करण्याविषयी विचार करू शकतो. पण जर तुम्ही नेक्स्ट इयर फिलअप कराल तर रिझर्वेशन कोटा वाढत जाईल. म्हणजे आता जर 50% आरक्षण असेल तर त्या नेक्स्ट इयरला ते जास्त असेल. त्यामुळे या केसमध्ये कॅरी फॉरवर्ड रूल जो आहे त्या रूललाच इनव्हॅलिड ठरवलं गेलं. आता आर्टिकल 16 नेमकं म्हणतं काय? तर आर्टिकल 16 हे जॉब आणि एम्प्लॉयमेंटच्या अपॉर्च्युनिटीज मध्ये 7 ग्राउंडच्या डिस्क्रिमिनेशन पासून प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतं. आर्टिकल 15 आणि 16 मध्ये जे राईट्स प्रोव्हाइड केले गेलेले आहेत, जे प्रोटेक्शन प्रोव्हाइड केलं गेलेलं आहे ते कोणत्याही वेलफेअरसाठी जरुरी आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आर्टिकल 15 आणि 16च्या अंडर जे राईट्स आहेत त्यांना कॉम्पेन्सेटरी बेनिफिट्स असं म्हणलेलं होतं.
आता पुढची महत्वाची केस आहे ती केस म्हणजे N M Thomas versus State of Kerala. या केसमध्ये प्रमोशन मध्ये जे रिझर्वेशन आहे ते व्हॅलिड ठरवलं गेलं. पुढची केस आहे ती म्हणजे अखिल भारतीय शोषित कर्मचारी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. या केसमध्ये टी देवदासन यांच्या जजमेंटला ओव्हररूल करत सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की कॅरी फॉरवर्ड हा जो रूल आहे तो व्हॅलिड आहे. त्याच सोबत कोर्ट असंही म्हणालं की 50% जी सिलिंग लिमिट आहे ती फक्त एक गाईडलाईन आहे आणि जर गरज पडली तर 50% लिमिटला एक्सीड केलं जाऊ शकतं. या केसमध्ये रिझर्वेशन 64% पोहोचलेलं होतं आणि त्याला व्हॅलिड म्हणलं गेलं. पुढचा आर्टिकल आणि त्या संदर्भातली महत्वाची केस म्हणजे आर्टिकल 19 वरची, जो freedom of speech and expression वरती बोलतो. या संदर्भातले खूप सारे केस लॉज आपल्याला पाहायला मिळतील, पण सगळ्यात जास्त चर्चा केलं जाणारं सायटेशन म्हणजे Ramesh Thapar versus State of Madras. या केसमध्ये जे पिटिशनर आहेत ते क्रॉस रोड्स नावाचा एक पेपर पब्लिश करत होते. हा पेपर गव्हर्नमेंट ऑफ मद्रासची जी ऍक्टिव्हिटी होती, जी स्कीम होती त्याला रिव्ह्यू करत होता, क्रिटिसाइज करत होता. तर या केसमध्ये झालं असं की गव्हर्नमेंट ऑफ मद्रासनं पब्लिक सेफ्टीच्या ग्राउंडवरती या पेपरची आपल्या राज्यामध्ये बंदी आणली आणि सर्क्युलेशन वरती बॅन आणलं. जेव्हा ही गोष्ट सुप्रीम कोर्टापर्यंत गेली तेव्हा सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की कंपनीचे right to circulation is protected under article 19(1)(a). त्यामुळं कंपनीला राईट टू सर्क्युलेशन हा हक्क मिळालेला आहे. यामध्ये पब्लिक सेफ्टीचं कोणतंही ग्राउंड आर्टिकल 19(2) च्या रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स मध्ये नाही. त्यामुळं स्टेट त्याच्या सर्क्युलेशन आणि एंट्रीवरती बॅन आणू शकत नाही. या घटनेनंतर आर्टिकल 19(2) ला अमेंड केलं गेलं आणि public order, security of state and incitement to an offence हे तीन ग्राउंड 19(2) मध्ये इन्सर्ट केले गेले. पुढची गाजलेली केस अशी की हमदर्द दवाखाना वर्सेस युनियन ऑफ इंडिया. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट डिस्टिंक्शन क्रिएट करत असं म्हणतं की ऍडव्हर्टाइजमेंट जे असतात ते फ्री स्पीचच्या कॅटेगरीमध्ये येत नाहीत, ते कमर्शियल स्पीचच्या कॅटेगरीमध्ये येतात. त्यामुळे ज्या कोणत्याही ऍडव्हर्टाइजमेंट असतील त्या 19(1)(a) freedom of speech मध्ये येत नाहीत, ते कमर्शियल स्पीच, ट्रेड अँड बिझनेसच्या ऍस्पेक्टमध्ये कव्हर होतात. आर्टिकल 21 जो आहे, जो right to life and personal liberty विषयी बोलतो, या आर्टिकलशी निगडीत सुमारे शेकडो केसेस आपल्याला पाहायला मिळतील. पण त्यातली सगळ्यात फेमस केस आहे ती केस म्हणजे ए के गोपालनची केस.
आता या केसमध्ये जे पिटिशनर आहेत त्यांना प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन ऍक्टच्या अंडर डिटेन केलं गेलेलं होतं. प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन म्हणजे कोणताही जो ऍक्ट आहे तो ऍक्ट होण्यापूर्वी केवळ सस्पिशनच्या बेसिसवरती तुम्ही कुणालाही डिटेन करता. तर या ऍक्टला पिटिशनर्सनी आर्टिकल 19 अँड 21च्या अंडर चॅलेंज केलं. सुप्रीम कोर्ट या केसमध्ये खूप नॅरो व्ह्यू घेत असं म्हणालं की आर्टिकल 19 अँड आर्टिकल 21 मध्ये कोणतंही कनेक्शन नाही. आर्टिकल 19 काही स्पेसिफिक राईट्स जे आहेत, स्पेसिफिक राईट्स ऑफ प्रोटेक्शन जे आहेत त्याच्याबद्दल बोलतो, तर आर्टिकल 21 जे आहे ते जनरल नेचर ऑफ प्रोटेक्शन वरती बोलतो. सुप्रीम कोर्टानं प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन ऍक्टला सुद्धा व्हॅलिड संबोधलं. सोबतच हे सुद्धा सांगितलं की इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये आर्टिकल 21च्या अंडर वापरले जाणारे जे वर्ड्स आहेत ते प्रोसिजर एस्टॅब्लिश्ड बाय लॉ आहेत आणि युएस कॉन्स्टिट्यूशन मध्ये वापरले गेलेले जे वर्ड्स आहेत ते ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, आणि हे दोघंही डिफरंट आहेत आणि या दोघांचं सेम इंटरप्रिटेशन होऊ शकत नाही. ए के गोपालनला आर्टिकल 21च्या नॅरो इंटरप्रिटेशन साठी ओळखलं जातं, हे लक्षात ठेवा. पुढची केस आहे ती केस म्हणजे एडीएम जबलपूरची केस. या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं नागरिकांना जन्मापासून फंडामेंटल राईट्स मिळालेले असतात त्यांना रेकग्नाइज करण्यापासून मनाई केली. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की इमर्जन्सीमध्ये फंडामेंटल राईट्स एन्फोर्स केले जाऊ शकत नाहीत, म्हणजे आर्टिकल 21 सुद्धा एन्फोर्स केला जाऊ शकत नाही. त्यामुळं आर्टिकल 32च्या अंडर जे रिट्स आहेत ते एन्फोर्स केले जाऊ शकत नाहीत. आता पुढची जी केस आहे ती केस म्हणजे खूप गाजलेली, खूप फेमस केस, मनेका गांधीची केस. आर्टिकल 21च्या वायडर इंटरप्रिटेशन साठी या केसला ओळखण्यात येतं. या केसमध्ये झालं असं की पासपोर्ट ऑफिस मनेका गांधी यांना असं म्हणालं की 7 दिवसांच्या अंडर तुम्हाला तुमचा पासपोर्ट जमा करावा लागेल. मनेका गांधींनी त्यांना पत्र लिहून असं कळवलं की तुम्ही मला रिझन असाइन करा जेणेकरून मला माझा पासपोर्ट जमा करता येईल. तर मिनिस्ट्री ऑफ अफेअर्सनी त्यांना असं पत्र लिहिलं, म्हणजे मनेका गांधींना, की पब्लिक इंटरेस्ट या कारणामुळे आम्ही तुम्हाला रिझन सांगू शकत नाही. या ऑर्डरला मनेका गांधी यांनी आर्टिकल 21च्या अंडर चॅलेंज केलं. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट वायडर व्ह्यू घेत असं म्हणतं की आर्टिकल 14, आर्टिकल 19 आणि आर्टिकल 21 हे तिन्ही आर्टिकल जे आहेत ते इंटरलिंक्ड आहेत आणि असा कोणताही लॉ किंवा कोणतीही प्रोसिजर आर्टिकल 21च्या अंडर जे right to life and personal लिबर्टीला डिप्राईव्ह करत असेल, कर्टेल करत असेल, तर त्या लॉला आर्टिकल 14 आणि आर्टिकल 19च्या टेस्टला सुद्धा सॅटिस्फाय करावं लागेल. सोबतच सुप्रीम कोर्ट असंही म्हणालं की right to travel abroad is fundamental right आणि तो आर्टिकल 21च्या अंडर कव्हर होतो.
त्याचबरोबर जर अशी कोणतीही प्रोसिजर आहे जी लाईफ आणि पर्सनल लिबर्टीला डिप्राईव्ह करत असेल तर हे खूप जरुरी आहे की ती प्रोसिजर जस्ट, फेअर आणि रिझनेबल राहील, ती आर्बिट्ररी किंवा फॅन्सीफुल राहणार नाही. आर्टिकल 25 ते 28 पर्यंतचे जे आर्टिकल्स आहेत ते मायनॉरिटी राईट्स अँड सेक्युलरिझम वरती बोलतात, ज्यामध्ये सगळ्यात महत्वाची केस आहे ती केस म्हणजे SR Bommai विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की अमेरिकेची जी सेक्युलरिझमची जी कन्सेप्ट आहे आणि इंडियाच्या सेक्युलरिझमची जी कन्सेप्ट आहे त्या दोन्ही डिफरंट आहेत. इंडियामध्ये सेक्युलरिझम एक बेसिक फीचर आहे आणि असा कोणताही लॉ जो सेक्युलरिझमला इन्फ्रिंज करेल किंवा त्याला अमेंड करू पाहिल तो अनकॉन्स्टिट्युशनल होईल. त्याचप्रमाणे अजून एक महत्वाची केस आहे, ती केस म्हणजे Mohammad Hanif Qureshi versus state of Bihar. या केसमध्ये सेक्युलरिझम वरती असं म्हणलं गेलंय की काऊ स्लॉटरला बंद करणं हे सेक्युलरिझमच्या अगेन्स्ट नाही किंवा अनकॉन्स्टिट्युशनल नाही, कारण काऊ स्लॉटर हे कोणत्याही रिलिजनची इसेन्शियल प्रॅक्टिस नाही. त्याचप्रमाणे असे खूप सारे सायटेशन्स आहेत, म्हणजे की Mohini Jain versus state of Karnataka, जे राईट टू एज्युकेशन वरती बोलते ही case. Hussainara Khatoon and other versus home secretary state of Bihar, ही जी केस आहे ती राईट टू स्पीडी ट्रायल वरती बोलते. त्याचप्रमाणे PUCL versus Union of India he ji केस आहे ती राईट टू प्रायव्हसी वरती बोलते. आणि Olga Tellis and others versus BMC and others he ji केस आहे ती राईट टू लाईव्हलीहूड या विषयावरती बोलते. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुमच्या आजूबाजूला स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारे किंवा कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जर कोणी इंटरेस्टेड असलेले असे विद्यार्थी असतील किंवा लोक असतील तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, हो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.